खैबर खिंडी मार्गे आला, खैबर खिंडी मार्गे आला, डीएनए या साक्षीला. घारे डोळे साक्ष देई, घारे डोळे साक्ष देई, सोयरीक तुमची आरबाला. अरे आता कळाली ओळख तुमची, अरे आता कळाली ओळख तुमची, तुमची जात कंची र, तुमचा देश कोणचा र आणि तुमचा धर्म कोणचा र. वेद निर्मुनी भेद केला, वेद निर्मुनी भेद केला भावा भावात, आणि कथा सांगुनी फूट पाडली जावा जावात. वेद निर्मुनी भेद केला भावा भावात, कथा सांगुनी फूट पाडली जावा जावात. अरे देवाच्या नावाने, अरे देवाच्या नावाने रक्त काढले भावा भावाचं, तुम्ही रक्त काढले भावा भावाचं. म्हणून माझ्या बहुजन बांधवा, जागा हो, उठ आणि आता संघर्षासाठी तयार हो. अरे बहुजना चल बसू नको नष्ट कराया पर्वत राईचा. अरे बहुजना चल बसू नको नष्ट कराया पर्वत राईचा. आणि हा डुलारा बामनशाहीचा, हा डुलारा बामनशाहीचा.
डोलारा बामनशाहीचा, डोलारा बामनशाहीचा, डोलारा बामनशाहीचा, डोलारा बामनशाहीचा.
कष्ट सोसुनी करुनी त्यागन मूळवासियांनी फुलवली बाग.
मूळवासियांनी फुलवली बाग, मूळवासियांनी फुलवली बाग.
राज्य करतो हा विषारी नाग, राज्य करतो हा विषारी नागन, भारत भूमीचा कलंकित डाग.
भारत भूमीचा कलंकित डाग, भारत भूमीचा कलंकित डाग.
देशाचे हे दुश्मन भटजी, अरे देशाचे हे दुश्मन भटजी, फुका भार हा भुईचा, अरे फुका भार हा भुईचा. आणि हा
डोलारा बामनशाहीचा, डोलारा बामनशाहीचा, डोलारा बामनशाहीचा, डोलारा बामनशाहीचा.
सर्वांच्या वरती बसले जाऊन, सर्वांच्या वरती बसले जाऊन, परंपरेची बंधने लादून.
परंपरेची बंधने लादून, परंपरेची बंधने लादून.
कमजोर केले आम्हा देव दावून, कमजोर केले आम्हा देव दावून, हरामखोरीची कमाई खाऊन.
हरामखोरीची कमाई खाऊन, हरामखोरीची कमाई खाऊन.
दुसऱ्याच्या कष्टावर जगती, अरे दुसऱ्याच्या कष्टावर जगती, बाजार मांडे आईचा, अरे हा बाजार मांडे आईचा. आणि हा
डोलारा बामणशाहीचा, डोलारा बामणशाहीचा, डोलारा बामणशाहीचा, डोलारा बामणशाहीचा.
देवा धर्माचा लावूनी नाद, देवा धर्माचा लावूनी नादन, बहुजनांना केलं बर्बाद.
बहुजनांना केलं बर्बाद, बहुजनांना केलं बर्बाद.
मंदिर मशीद उकरून वाद, मंदिर मशीद उकरून वादन, किती पिढ्या हो केल्या गारद.
किती पिढ्या हो केल्या गारद, किती पिढ्या हो केल्या गारद.
माझ्या बहुजन बांधवानो, राम मंदिराच्या आंदोलनामध्ये 67,000 बहुजन समाजाची मुलं मारली. या आंदोलनामध्ये एक सुद्धा भटा बामणाचं गाबडं मेलं नाही, हे ठरवून केलं होतं. आणि म्हणून बहुजनानो जागे व्हा, आपले मित्र ओळखा, आपले शत्रू ओळखा. देवा धर्माचा लावून नाद, बहुजनांना केलं बर्बाद.
बहुजनांना केलं बर्बाद, बहुजनांना केलं बर्बाद.
मंदिर मशीद उकरून वाद, मंदिर मशीद उकरून वादन, किती पिढ्या हो केल्या गारद.
किती पिढ्या हो केल्या गारद, किती पिढ्या हो केल्या गारद.
भक्तीच्या नावावर केला, अरे भक्तीच्या नावावर केला गुलाम मेंदू डोईचा, गुलाम मेंदू डोईचा. आणि हा
डोलारा बामणशाहीचा, डोलारा बामणशाहीचा, डोलारा बामणशाहीचा, डोलारा बामणशाहीचा.
बहुजन राजे इतिहास वीरांचा, अरे बहुजन राजे इतिहास वीरांचा, रक्षण करतो काळ्या मातीचा.
रक्षण करतो काळ्या मातीचा, रक्षण करतो काळ्या मातीचा.
शाहू भीमराव अन ज्योतीचा, शाहू भीमराव अन ज्योतीचा, समता स्वातंत्र्य न्यायनीतीचा.
समता स्वातंत्र्य न्याय नीतीचा, समता स्वातंत्र्य न्याय नीतीचा.
तोरा दावती जानव सेंडीचा, अरे तोरा दावती जानव सेंडीचा, आणि रस्ता दाऊ त्यांना खैबर खिंडीचा.
रस्ता दाऊ त्यांना खैबर खिंडीचा, रस्ता दाऊ त्यांना खैबर खिंडीचा.
पुरुषोत्तमजी देई इशारा, अरे पुरुषोत्तमजी देई इशारा, पेन धरून हाती शाईचा, पेन धरून हाती शाईचा. आणि हा
डोलारा बामणशाहीचा, डोलारा बामणशाहीचा, डोलारा डोलारा बामनशाहीचा, डोलारा बामनशाहीचा, डोलारा बामनशाहीचा.